लोकसभा मतदारसंघ.
छत्रपती shivajimaharaj की, छत्रपती shivajimaharaj की, महाविकास आघाडीचा.
जय शिवराय. आजच्या या सोहळ्यासाठी मंचावर उपस्थित असणारे तालुक्याचे माजी आमदार, आपले मार्गदर्शक मान्य बाळासाहेबजी दांगट, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन सत्यशील दादा शेरकर, अनंतरावजी चौकले, शरदरावजी लेंडे, शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे, संभाजीराजे तांबे, कृषीभूषण अनिल तात्या मेहेर, मोहित भाऊ ढमाले, तांगडकर सर, तुषारभाऊ थोरात, शरद अण्णा चौधरी, दिलीप भाऊ कोल्हे, अंकुश शेठ आमले, गंगाराम बुवा डुमरे, वैभव शेठ तांबे, गुलाब शेठ पारखे, सुरेखाताई मुंडे, शोभाताई शिंदे, सुनीलजी मेहेर, अशोक नाना घोडके, शरद अण्णा चौधरी, रोहिदास शेठ शिंदे, विशालजी बनकर, अशोकदादा घोलप, बन्सीभाऊ चतुर, विलास शेठ पाटे, बाजीराव शेठ ढोले, सईदभाई पटेल, बी के भुजबळजी, दावा शेठ गागरे, संदीपभाऊ ताजने, सुरेखाताई वेठेकर, सोनलताई शेटे, चैत्रालीताई केंगले, अर्चनाताई भुजबळ, प्रमिलाताई शिंदे, निलिमाताई तांबे, वल्लभ शेठ शेळके सर, स्मिताताई डुमरे, ज्योत्स्नाताई महाबरे, डॉक्टर गणपतरावजी डुमरे, संजयजी गुंजाळ, विवेक भाऊ काकडे, बाबाशेठ परदेशी, जानकूशेठ डावकर, संपतअण्णा नायकोडी, मंगेशअण्णा काकडे, संतोष शेठ केदारी, तुषारभाऊ वाबळे, जितेंद्र भाऊ बिडवई, सारंगजी घोलप, समीरजी भगत, रोहिदाजी वेठेकर सर, महादेवराव ओतुरकर, हरिभक्तपरायण धोंडीभाऊजी पानसरे, रघुनाथ दादा तांबे, जालिंदर शेठ पानसरे, वैशालीताई तांबोळी, डॉक्टर वेताळ, इतर सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी. मला पूर्ण कल्पना आहे, नावं वाचतानाच तुम्हाला कल्पना आहे की खरं तर इतके मान्यवर असल्यानंतर कार्यक्रमाला वेळ लागणं हे स्वाभाविक होतं. सर्व पत्रकार बांधव, खाली बसलेले सुद्धा अनेक मान्यवर आहेत आणि सुरुवातीला आपणा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्हाला नेमकं काय ऐकायचंय, विशेषतः तुम्हाला नेमकं काय ऐकायचंय आणि स्टेजवरच्यांना नेमकं काय एवढ्या लवकर ऐकायचं नाहीये त्याची मला पुरेपूर कल्पना आहे. पण सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, कारण मगाशी लेंडे साहेबांनी जो विषय सांगितला तो मला तुमचा प्रत्येकाचा अभिमान आहे. म्हणजे एका केंद्रीय मंत्र्यांनी मला कोल्हापूरमध्ये सभेला गेलेला असताना हा प्रश्न विचारला होता, तुझं मतदान कसं झालं? त्या माननीय केंद्रीय मंत्र्यांना सर मी सांगितलं की अजून माझं मतदान बाकी आहे. ती तारीख होती, मला वाटतं 4 तारीख होती, 4 मेची. त्यांना सांगितलं माझं 13 तारखेला मतदान आहे. त्यांनी कोपरापासून हात जोडले आणि मला सांगितलं, अरे जिल्हा परिषद आणि महानगरपालिका लढवताना वॉर्ड सोडून कोण शेजारी जात नाही, तू खासदारकी लढवत असताना 8-8 मतदारसंघांमध्ये प्रचार करतोयस. माझं उत्तर तेच होतं जे आजही आहे, ती तुमची ताकद आहे, तो तुमच्या प्रत्येकावरचा विश्वास आहे. कारण तुम्ही सगळ्यांनी ज्या पद्धतीने निवडणूक हाती घेतली होती त्यामुळे केवळ हे शक्य झालं. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी जो एक संघर्षाचा मूर्तिमंत एक उदाहरण समोर ठेवलं होतं, त्यानंतरचा हा संपूर्ण प्रवास आहे. आणि त्यामुळे मी परवा शिरूरलाही म्हणालो की जरी निवडून आल्यानंतर जे सर्टिफिकेट मिळतं त्या सर्टिफिकेटवर नाव जरी माझं असलं तरी हक्क तुमच्या प्रत्येकाचा आहे. कारण ही तुमच्या प्रत्येकाची मेहनत आहे, हे तुम्ही प्रत्येकाने केलंय. जेवढं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलंय तेवढंच यश हे शिवसेनेच्या कडवट शिवसैनिकाचं आहे, तेवढंच यश हे काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आहे, तेवढंच यश बिरसा ब्रिगेड असेल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल, आम आदमी पक्ष असेल, या सगळ्यांनी ही मेहनत केली आहे. आणि त्यामुळं हे जे दैदिप्यमान यश दिसतंय त्यामुळं ते येतंय. आणि जेव्हा इतकं दैदिप्यमान यश दिसतं, विशेषतः तालुक्यात जेव्हा आपण बोलतो, त्या तालुक्यात बोलत असताना 51,300चं लीड असल्यानंतर कोणीतरी म्हणालं मोहित भाऊ की प्रत्येकाला आता आमदार व्हावंसं वाटतंय. आणि मी खूप सहमत आहे तुमच्याशी, यामध्ये कोणाचंच गैर नाहीये. कारण 51,300चं लीड हे तुम्ही तुमच्या कर्तृत्वाने मिळवून दाखवलंय, भले भले नसताना मिळवून दाखवलंय. आणि त्यामुळे ही जर भावना तुमच्या मनात येत असेल तर तुमच्या प्रत्येकाच्या भावनेचा, तुमच्या प्रत्येकाच्या महत्वाकांक्षेचा मी मनापासून आदर करतो, हे मी प्रामाणिकपणे सांगतो. सुरुवातीला अनेकांनी सांगितलं, म्हणजे बाबाजी शेठने सांगितलं आभार दौरा केला पाहिजे, कार्यकर्त्यांनी आपापल्या भागात अधिकाऱ्यांच्या बैठका ज्या होतील त्यावेळी आपण असायला पाहिजे. आमच्या दिलीप भाऊंनी सांगितलं की विधानसभेचा उमेदवार हा महाविकास आघाडीचाच असला पाहिजे.
याच्यावर माऊलींनी फार हुशारीने स्टेटमेंट केलं होतं. म्हणजे बाकी सगळ्यांनी लढताना सांगितलं महाविकास आघाडीचाच असला पाहिजे, तिथं काळ्या दगडावरची रेघ आहे. म्हणजे उमेदवारच नाही तर आमदार सुद्धा महाविकास आघाडीचाच असणार आहे. पण माऊलींनी त्याला जी पुस्ती जोडली त्या पुस्तीवर मी नंतर येणार आहे की आमदार महाविकास आघाडीचा असणार आहे पण तो आयात नको हे समजायला आणि हे समजवून द्यायला आणि हे अचूक टायमिंग साधल्याबद्दल माऊली मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. कारण पिन कुठं लावायची आणि का लावायची याचं हे अचूक टायमिंग होता. आमच्या डॉक्टर साहेबांनी जनसंपर्काच्या विषयी सांगितलं आणि गेल्या वेळी खरोखर हा एक फॉल्स नॅरेटिव्ह ज्याला आपण म्हणतो, कारण हे खूप सहज होतं. माझ्या काही पत्रकार बांधवांना तर मी मनापासून विनंती केली होती की जर असा बाईट आपण घेत असाल की खासदार फिरत नाहीत का, तर प्लीज माझ्याबरोबर एक दिवस फिरा. कारण मी त्यांना गमतीने कायम एक गोष्ट म्हणायचो की कसं होतं की बाईट घेऊन हा प्रश्न विचारणं एक भाग असतो, पण समजा एका विधानसभा क्षेत्रामध्ये एक आमदार साधारणतः सुखदुःखात सामील होणं हे स्वाभाविक आहे, ही गरज आहे. आणि हे होत असताना 4 ते 5 दशक्रिया मला वाटतं व्यासपीठावरची जवळपास सगळीच मंडळी तालुक्यामध्ये दुर्दैवानं या दुःखात सहभागी होत असताना 4 ते 5 दशक्रिया, साधारणतः 25 ते 30 लग्न, हा जनसंपर्क तुमच्या प्रत्येकाचा दांडगा आहे. जेव्हा मी याला माझ्या त्या पत्रकार बांधवांना सांगितलं की हे केलं पाहिजे हे मलाही कळतंय, फक्त याला 6 जर गुणलं तर त्या 24 ते 30 दशक्रिया आणि साधारणतः 25 ते 150 लग्न हे एका दिवसात ह्युमनली कसं पॉसिबल होईल याचा जर आपण विचार केला तर मग त्या गोष्टीचा आपल्याला एक वेगळा अँगल शोधावा लागतो. आणि डॉक्टर साहेब खरंच आज मी जरासा थकलोय, कारण 11 वाजल्यापासून आंबेगाव तालुक्यामध्ये मंचरमध्ये आंबेगाव तालुका आंबेगाव शिरूर विधानसभेचा जनता दरबार सुरू होता. 11 वाजता जे बसलोय ते 5 वाजता जागेवरून उठलोय, एवढी जनता दरबारात येणाऱ्यांची संख्या होती. आणि मग मला खरोखर हा प्रश्न पडला, मला माऊली शेठ खरंच वाटलं नव्हतं सत्यशील दादा की आंबेगाव तालुक्यात एवढा वेळ जनता दरबार घ्यावा लागत असेल, कारण तिकडे काहीतरी दर रविवारी पण काहीतरी गोष्टी चालायच्या असं मी ऐकलं होतं. आणि त्यानंतर माननीय मंत्री महोदय असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर सर्वसामान्यांना त्यांच्या समस्या घेऊन लोकप्रतिनिधीकडे यावं लागत असेल तर मी मनापासून तुमच्या सगळ्यांचं पुन्हा आभार मानतो. कारण यामध्ये जनता दरबार घेतला म्हणजे तीर मारला नाही, ही कृतज्ञता आहे. नेत्यांना बाजूला ठेवून सर्वसामान्य जनतेने जी निवडणूक हातात घेतली होती त्या सर्वसामान्य जनतेच्या प्रती ही कृतज्ञता होती.
आणि मगाशी मोहित भाऊंनी सांगितलं की ऑफिसच्या संदर्भातही काही ज्या तक्रारी होत्या त्याची दुरुस्ती आपण 100% करतो आहोत. माऊली शेटनी अनेक प्रश्नांचा उहापोह केला. या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात खरं तर आता एवढा वेळ तो बोलण्याचा नाहीये. त्यात सत्यशील दादांनी फार महत्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजे काड्या टाकण्याचं काम किंवा एकजुटीमध्ये हा मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न हा काही जणांकडून होतोय असंही हे आलं. आणि या सगळ्यामध्ये खरं तर लोकसभेला शरद अण्णांनी जी भूमिका सांगितली, मला वाटतं विधानसभेत त्यामध्ये काही फारसा फरक पडलेला नाही, पडणार नाही, पडू नये. आणि ते वाक्य मी आधी हायलाइट करून ठेवलं आणि ते वाक्य होतं की लोकसभेला आम्ही ठरवलं होतं गद्दारी गाडायची. आणि जर